ह्यो कोण? हम्म?
चल
आमचो माणूस.
चल.
सगळे आता जेवक जातात.
हे कोण?
तुमका जेवक सोडल्यान कोणी?
हो, काय करता हे पोर?
दुपारची जेवणाची वेळ झाली म्हणून कोण दिसत नाही. मगापासून पाऊस नव्हतो, पण आता आम्ही जेवण घेऊन बाहेर पडला वाड्याकडे. कसलो इलो हा बघा. अजून कोण येऊक ना? वाड्यात खूप मच्छर असतात, त्याच्यामुळे दररोज धुनी पेटवली जाता.
ओ पण
चल जरा खाली चल.
चलो. एकटी ही
इथे बसूया काय जेवायला? इथे जेवायला बसूया काय?
पाणी आहे. पाऊस पडतो.
काय हो पाऊस आहे हो? काय हा लावलाच पो.
लावाय तो लावाय तो ए कोंबड्या कशा तुझ्या तुला कशा तुझं भिजलं ना हो पाणी आहे तेवढा.
काय?
ए दिसतच नाही.
इला कधी?
तू हायता शर्ट घालून इलो.
दुसरं कोणकडे खाया सत्या
कोण दत्तो गे जेव गेलो.
दुसरी पार्टी आली.
<laughs> पार्टी चेंज झाली आता. उसने खुद का बिझनेस खोला है.
हो, थांबतो आम्ही. कसा
कशा मच्छर खातली वाड्यात चल.
वाड्यात चल, वाड्यात चला, चल बाबू जेवतो.
ही कोण? पैसा कम मिलेगा इसको. काम पे टाइम पे नहीं आती है.
काटे सुद्धा काढून सोयीत नाही उन्हाळ्यात करताच काय?
काय
काटे तरी खैराचे काढायचे ना ते. उन्हाळभर करताच काय?
दिवा ट्रेन मध्ये आता पाटणा.
कोकर
काय ते आज
ए गुंडा भिजलाच खाली, चल घरात.
तोंडात मग काय लागलं आता?
टाळा लावल्या ना ह्याचा छत्रेचा.
छत्रेचा ग्रीसचा
छत्री तुला भेटली काय घरात?
इकडे नवीन लागली.
बॅगेत होती.
रत्नागिरी
नाही दिलंय ना, कालची कालची तोडल्या नाही ना नवीन, म्हणून म्हटलं नको जुनीच घ्यावा.
अजून अरे या दादी बाबांची छत्री.
नवीन आला आजी बाबांची
सावकाश.
<laughs> ही समोर जी आंब्याची झाडं दिसतात ना, तर ती बरोबर दोन वर्ष आड करून धरतात. पण एकदा धरली दोन वर्षांनी ती अशी धरतात ना की जबरदस्त धरतात. आणि केळीची पाना म्हणजे जरा शेतात जेवण करू गेला ना तर केळीची पानाच घेता. वैष्णव पण जेवतलो नाही.
काय असं थोडं आणि एक घालायची नाही ते पत्रावर.
हा अरे पाना होती होय.
पानं होती कशी हल्ले कापू.
बाहेर बाहेर बसा.
दिवा ट्रेन क्रॉसिंग लागली.
धर
पुरा पुरा बाबा दुसरं
डबे गावत नाही ती का.
त्या मोठ्या
बाहेर एकदम जबरदस्त थंडगार पाऊस लागता आणि त्याच्यानंतर वाड्यात येऊन गरम गरम जेवणाची मजाच वेगळी असता.
भाऊ भात बंद का?
घराडे त्या काय जेवक लावलंय मी <laughs> ना दोघांना म्हणत होते थंय जाऊन जेवताला. तुका हो काय
ये ये एकच घास खाय ये घे बा.
हाय ते ह्याच्यावर खा, त्या बघ मस्त पाना धर नटो काय धर.
ये रे असं काय हो? जेवतात किती त्यांचे फोटो काढ.
मुंबईवाल्यांचे फोटो काढ पहिले.
नाही नाही जेवतो किती ते काढतात.
जेवण हा तेवढाच जेवण हा तेवढाच खावचा लागताला.
भाऊ ये ये जरा ये. एकच घास खाय. शेतात येऊन एक घास तरी खाऊ करू.
ये रे मॅडम मॅडम द्या त्याला.
जाव तू एक जा ह्याच्यात ठेव ह्याच्यात ठेव. हाय बघ
या काय पाना ये छोटा घे.
त्याच्यातला नको, ह्याच्यातला होता ह्याच्यातला होता. तर ती ती देवा
मटण घ्यावं का भात तुमका
ती बॉटल घेऊन जातो.
हम्म.
ए वेदा
काय नाही.
नाही बाबा, आज आपले जावा आणि उद्या शाळेत जावा.
उद्या शाळा का?
आता दोन दिवस शिकवले आणि तो अभ्यास चुकलो.
वेदाना गेल्या गेल्या क्लासाक जाऊ काय तोंड वाया करून सांगू नको.
माझा काय नाही, माझा आरामात.
तू संध्याकाळचो क्लासाक
तू रात्री जातस ना आठला, साडेआठला,
आठचो.
सात ते नऊ.
सात.
आता काय होणार नाही
ह्याच्यातच यायचं.
असं पत्रावर नाही, ओल्यावर नाही, पत्रावर
फिश
आता पहिलेच त्याला कागदपत्र घेऊन झाले.
नाही.
अरे पतला
कुडकुडीत हा.
दाखव.
तिला बुडकी बुडकी.
बरोबर नाही मक्याचा.
पतला दाखवत असला.
हातून चार तुकडे कर.
टू वन टू फाय.
आता असंच राहू घेऊन.
अरे बसलो.
माझा
ए ए गुंडा.
<laughs> गेम केला
सोड आता आता वेदू कपडो
पत्रावर होईल सगळ्यांना बुट बुट दे.
पण तुका तिच्याकडनं घेऊ ना, त्याच्या हातातला पत्रावरचा.
राहुल बा.
अरे
तू
माझ्या मला उपयोगच नाही. मी गोष्ट झाली.
उठ वाट सगळ्यांचा.
माझ्या पत्रावर टाकू, ह्याच्यावर टाकू टाकू.
वाटेच्या तोच किती घाल आता जेवलो तरी.
मी सगळा जेवलोच नाही.
सगळे दे. त्या नारायण काकांसाठी जा.
हो.
बॅटरी बाहेर.
हा, जेवण झाला, जेवण झाला, म्हणजे पत्रावर घोटाळा.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन.
आवडो मगापासून जेवलो नाही, आता जेव बसलो दोन होता.
अरे कोबीची भाजी.
अरे फोटो टाकडे बघ, चा करत एवढे सुटले.
काय बरोबर नाही.
हा.
ती अशी हयच भेटता, समजला ना?
कधी पिल्ल.
चल
पाऊस मोठा नको.
मोठ्यानं येतो
चला चला, पावणे तीन झाले.
अरे पण चांगलं का पिलं पिलं.
हे एका पानाचं पान बघ केवढा आहे, गोळा करू होई मापत मग वाटेत.
हा ना.
काय हे का ह्या केवढा बघ पान, ह्या बघ, ह्या एक दोन, ती वाटेत पण ना ती पण.
नंतर काढ.
मग नंतर काढून दे.
तुम्ही जातालाच ना आता मुंबईत, मग आम्ही आमका पुरतली. चल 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 चल, तरव तुडदावलंस.
तूच तुट जावलं पायाखाली.
ह्यो रान काढता
बस झाला. बट झाला बट.
एलियन इले.
अरे घातली.
आले आले.
तू कर धरलं. अरे मी पण भिजतलो, माझी छत्री नाही घेतलेला.
ही बघ एक छत्री, ती उघड,
हया
छत्री उघड
ती का खोल.
तीन.
जा.
ए तुझी ती वाईट वाली घे.
हो तर तू ना गाडी कित्या
हा तू नाही तुझ्या गाडी एका धुतासारख्या नाही.
काढला म्हणजे आमका वापर विचार होता आयो.
एका धुतासारख्या नाही, धुतासारख्या.
काढ.
काय आहे दुकान?
होय का?
हो जावा ट्रॅक्टर धरतास ना. काय झाला जरासा रवला आता. आता मी धरत नाही हो, माझ्याकडनं काढून घेतला ना. का सगळे बघा, सगळे बघा काय चालला. <laughs> हा धरून राहू दिसता नाही जरा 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 पाठी टेम पाडव दोन.
दाबून ठेवलं होता.
हा.
तो पण बरं आला. लहान नाही आहे
हो, भरपूर आहे. दोघांचं वजन सारखी.
एक ते चार चार काढू, दोन दोन काढ.
कशी काढू?
त्या वरच्या बांधापासून असा गोल फिरत, हे बघा पाणी पण खूप हा, असा वरती त्या ह्याच्यावरती पण गडग्यावरती पण पलीकडे ती पूर्ण लाईन दिसते ना तिथपर्यंत आमची शेती आहे. दाबू नको, सोडून द्यावा. वैष्णव उठ. का एक ए, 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 आवा. तू बाहेर चालणार नाही, तो रान अडकला.
अरे माझ्यावर ना काढ. असं असं नाही, उभं राहून असं काढ.
तुझ्यावरनच काढत. असो असो हा असो हा, मी पडाल.
उभं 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 काढ.
पाय देऊ पोटात.
अरे मागे राहिलो, उभं काढ. असं असं काय बरं उभं कर.
काय होय काय?
हो. हा, ये तू.
अरे पेंडिया भावान गेले. तसं जाऊ नको.
काय तू लक्ष नाही, वावान जातात सगळे पेंडी.
नुकसान केले.
नाही तर काय किती नुकसान या. डोंबारी काय घेतलं नाही.
ए, तिकडे ठेव, तिकडे ठेव, वेगळा.
खाली ठेव,
नको आलो.
इकडे नको.
खाली ठेव.
हे जे.
नको ते नको.
नको तिकडे ठेव.
शी माल बरोबर नाही तुझ्याकडचो
ते वेगळं पण मागे बॅक साईडला ठेव.
ना.
नको कुठं.
घे ना.
अरे बॅक साईडला ठेव, तशाच ठेव.
अरे पागल ठेव इथे नाही लावायचं, वेगळं आहे तो.
ते वेगळे आहेत ते. तर ला आता पेंडी सोडू घेत नाही का.
बॅग छूट गई.
कुठली का? कुठली का?
दोन पेंडी बॅगेत टाकून बाईंका घेऊन जा.
असं काय
लाव आता, कंटाळली ती पण.
लावणी करू.
ते हातातलं लावायचं आहे. ते ते देते हा घे ना.
रिक्षावाल्याची नाही दिली ते चला.
आणि हज्जे तो पडा बिडा नको ऐकलं जा.
मुंबईत पडलं.
लोकांचे मेरे कोसू नको.
मुंबईतला ये चप्पल.
ए गुंडू इकडनं चल.
हे खड्डो हा.
जा जा तू घरात जा, आंघोळ कर जा. जरा जाऊन बघते. हे दत्त्या, आमची पार्टी सोडलं ना, आमची पार्टी सोडलं. ये आमची पार्टी सोडलं ना, स्वतःचा बिझनेस चालू केलाय.
होय होय.
मुंबई जातात आता हे आता. होय म्हणून इलाव काय इला कित्या म्हणजे दोन दिवस मजा करू. हो
काय?
कोंड्या केलेला ना, कोंड्या केलेला ना, ती आज विचारत होती
काय हा
सगळ्यात सांगतात युट्यूब चॅनल फेमस झालं.
की
हो कोण विचारत होता?
चॅनल वर.
काय?
काय माका नाही माहिती कोण. ते कधी आणि संजय कधी
झाला मुंबईत चालले ते.
तीन दिवस झाले.
जमता हे कोणाचं दरो काढता लोकांचो काय?
आता.
हा
शिवम मला बोल.
अरे तिकडे पण आहे.
हो शुभम, ए रामा काय
काय करता?
जनग्या फोटो काढूचो हा, पाचशे रुपये. हा, राहून दे.
कॉफी हवी हा?
हा?
कॉफी हवी हा?
खाया
पन्नास रुपये.
का पण फ्री मध्ये
पन्नास रुपये फ्री.
फक्त ते जाऊन पडला.
पिऊन दाखवा. काळो बा का आलो हा? काळो. ए वैष्णव जा ना घरात, मुंबई जातात ते.
हो ना,
हम्म उद्या शाळेत जाऊचा.
उद्या शाळेत म्हणजे जावता घरात मुंबई.
हो मुंबई. हा धरू काय, धरू काय? नको नको आता जाऊचा. हा आमची पार्टी जोडल्या लक्षात ठेव. मेर लाव मेर. इकडे बघ वर बघ, तुझा फोटो काढूया. काय?
शिजू उगवलं बघ, सुशांत शेतात दिलो.
हा होय होय. हा सुशांत शेतात दिलो. हा हो सुशांत, हो सुशांत काय चाललो? चल चल चल.
पाणी पण आहे मला.
म्हणजे पाणी बघ कितीला, त्या म्हणून पाऊस इलो हा. चल चला आम्ही पण चाललो आता घरात.